नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
कांदेला अटक झालीच पाहिजे, कांदेला अटक झालीच पाहिजे. अरे या मुजोर कॉन्ट्रॅक्टरला अटक. ठेकेदार कांद्याचं करायचं काय?
खाली डोकं.
यांच्याशी जेव्हा आम्ही या प्रकरणात चर्चा केली, संधू साहेबांनी तर डायरेक्ट त्यांना आदेशच दिले की सदर या कॉन्ट्रॅक्टरवरती गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्वरितच गुन्हा दाखल झालेला आहे. तरी आज मालेगाव असो, नांदगाव असो किंवा नाशिक जिल्हा असो, सर्वसामान्य जनतेचं काम आहे की हे काम कुठे, कुठल्या पद्धतीने, कुठल्या स्तरावर, काय लेवलला, काय मात्रेला काम सुरू आहे. जर एखादा सामान्य कार्यकर्ता जर त्या कामाबद्दल जर जाब विचारत असेल आणि त्या जाबाच्या प्रतिउत्तरमध्ये तू मला विचारायचं नाही, माझ्या कामात आडवं यायचं नाही, तर त्या कॉन्ट्रॅक्टरला, त्या ठेकेदाराला आणि त्याच्या मालकाला आणि त्याच्या मालकाला आमची अशी विनंती आहे की लोकशाही आहे, ही हुकुमशाही नाही, ही राजेशाही नाही, त्याच्यामुळे तुमचं असं खपून घेतलं जाणार नाही. आणि परत माझी तुम्हाला विनंती वजा सूचना आहे, याच्यानंतर आरेरावीची भाषा लोकशाही धडक मोर्चा किंवा इतर कुठल्याही कार्यकर्त्याची करता कामा नये. जय हिंद, जय भीम.
कळमदरी गावाचे भूमिपुत्र आणि गोरगरिबांचे कैवारी शेखरदादा यांना एक कांदे नाम नामक व्यक्तीने जो काही एक दम दिलेला आहे किंवा धमकी दिलेली आहे फ- फोनवर, तर सर्वप्रथम मी माहिती अधिकार संघटनेचा उत्तर महाराष्ट्राचा उपाध्यक्ष म्हणून एक जाहीर निषेध नोंदवतो इथे. आणि त्या कांदे नावाच्या व्यक्तीला आणि त्याला साथ देणारे जे काही बटाटे आहेत त्यांना आपल्या मीडियाच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की हा देश बाबासाहेबांनी लिहिलेल्या संविधानावर चालतो. तुमच्या साथ देणाऱ्या बटाट्यांच्या हुकुमशाहीवर चालत त्यांनी लक्षात घेतली पाहिजे. तहसीलदार महोदयांना विनंती करतो, पाहून तात्काळ त्या कांदे नावाच्या व्यक्तीला अटक झाली पाहिजे.
अठ्ठावीस आठ दोन हजार पंचवीस रोजी स रात्री नऊ वाजून शेहेचाळीस मिनिटांनी एका क्रमांकावरून मला व्हॉट्सअप कॉल आला.
एवढं बोल.
जो व्हॉइस कॉल होता तो रेकॉर्ड करता येत नाही, परंतु मी आणि माझा मुलगा मी काम करत असताना समोरून फोन आला आणि एकदम खालच्या लेवलला जाऊन त्यांनी आई बहिणीबद्दल शिव्या दिल्या आणि सांगितलं की आडवा येऊ नको, नाही तर तुला गप्प केलं जाईल. तर मी त्याला बोललो तुझं नाव सांग. तेवढ्यात माझा मोठा मुलगा जवळ असल्या कारणाने तो थोडा घाबरला. मी त्याला म्हटलं तू टेन्शन घेऊ नको. मी फोन कट केला आणि त्याला सांगितले की तुझ्या अभ्यासाकडे लक्ष दे. म्हणजे किती दादागिरी या कांदे नावाच्या व्यक्तीच्या आज नांदगाव तालुका आणि मालेगाव तालुक्यामध्ये चालू आहे, विचार करा तुम्ही. त्याच्यानंतर परत त्याने मला फोन केला आणि मी कळमदरी गावातील त्याचाच एक साथीदार आहे, कांदेचा साथीदार म्हणून नाना मनोज दिलीप पगार, की त्याला सांगितलं की हा व्यक्तीचा मला संशय का हा योगेश कांदेचा नंबर आहे. त्यावेळेस त्यांनी फोन केला, त्यावेळेस थोडा घाबरला तो आणि सांगितलं की हा फोन मी केलेला नाही.
मग विचार करा की नांदगाव तालुक्यामध्ये तुम्ही भ्रष्टाचार केला तरी चालेल, अन्याय केला तरी चालेल, लोकांचे हातपाय तोडले तरी चालेल, परंतु आम्हाला कोणी जाब विचारायचा नाही. आणि जर कोणी जाब विचारेल तर त्याला विनयभंगासारखे खोट्या गुन्ह्यामध्ये अटकवलं जायचं जा जाऊ शकतं, त्याच्यावर खंडणीचे गुन्हे दाखल करायचे. आणि शेवटी शेवटी एवढं करून जर तो ऐकत नसेल तर त्याला आयुष्यातून उठवण्याचं काम हा कांदे नावाचा जो काही ठेकेदार आहे तो करत आहे. आणि त्या ठेकेदाराला काम कोणी दिलं? जर अशा गुंड प्रवृत्तीच्या लोकांना जर तुम्ही काम देत असाल तर सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचं काम कोण करेल हा लक्षात असू द्या. आज माझ्या आयुष्यातले पंचवीस वर्ष मी सर्वसामान्य वंचित घटक, श्रमिक असतील, कामगार, बेरोजगार असतील, सर्व जाती धर्मांना घेऊन काम करणारा माणूस आहे मी. जर एखादा ठेकेदार जर एखाद्या सामाजिक कार्यकर्त्याला उघड धमकी देऊ शकतो जीवे मारण्याची, तर सर्वसामान्य माणसाला जागेवर मारून टाकतील तरी कोणी गुन्हा नोंद करणार नाही. अशी परिस्थिती आज तालुक्यामध्ये निर्माण झालेली आहे. म्हणून माझी शासन आणि प्रशासनाला नम्र विनंती आहे, त्याचे कॉल रेकॉर्ड काढून त्याचा सी डी आर तपासून तो काय बोलला काय नाही त्याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. आज ते लोक आमच्यासारख्यांना धमकी देतात की जर तुम्ही या कामांमध्ये आडवायला तर तुमच्या परिवाराला देखील धोका आहे. परंतु मी प्रत्येक वेळेस सांगितलं, माझ्या परिवाराला देखील सांगितलं, मी मी माझ्या आयुष्यात घेतलेला जो कामाचा वसा आहे, कष्टकरी, शेतकरी, आदिवासी, वंचित, बेरोजगार, भूमिहीन या लोकांसाठी माझा लढा आहे. माझा एकट्याचा जीव गेला तरी चालेल, परंतु मी माझा लढा थांबणार नाही, माझ्या परिवाराला देखील सांगितलेलं आहे. एवढी मोठी किंमत मोजून जर मी काम करत असेल, जर माझा काही घातपात झाला तर येणाऱ्या काळामध्ये तरुण वर्ग हा गुंडगिरी आणि ऐवत धंद्यांकडे वळेल, हे लक्षात असू द्या. आणि येणारी पिढी ही बर्बाद होईल. जर आमच्यासारख्यांना एवढे अन्याय होत असेल, आमच्यासारख्यांना उघड धमकी देत असेल तर याच्यात पोलीस प्रशासनाने देखील दखल घेण्याची गरज आहे. राज्याचे गृहमंत्री असतील, केंद्रीय मंत्री असतील, यांना सुद्धा नम्र विनंती आहे, या कांदे नामक जो गुंड आहे त्याला तुम्ही तात्काळ अटक केली पाहिजे. जर अटक केली नाही तर आम्ही गुरुवारी लोकशाही धडक मोर्चा, आज एवढी गर्दी याच्यापेक्षा शंभर पटीने गर्दी जास्त राहील लक्षात असेल, रास्ता रोको केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, लक्षात असू द्या. कांद्याला अटक, कांद्याला अटक.